अ तात्या.
हा बोला की, थांबा थांबा थांबा, दार शिरड जाते समजी बाहेरच.
आयच्या गावात.
हा या या, हात या, हात या, या पटदिशा लवकर.
कुठलं बोकड आहे काय जाय हे आहे काय?
बोकड नाही ती राव, शिर्डी या.
हे आहे हे बोकडासारखी दिसते या.
हा हा मोठी शिर्डी राव, उस्मानाबाद शिर्डी ही चांगली.
कुठं आहे दुसरा बोकड? होय, अहो, आम्हाला बोकड घ्यायचा आहे शिर्डी नको.
हा बोकड पाहिजे बिटल मधलं बोकड आहे, या धावतो पाहिजे असं बोकड आहे.
कुठं आहे?
बघा या अडीच महिन्याचं बोकड आहे, आताशी पंधरा किलो भरेल.
ठीक आहे.
पसंत होत आहे का? मान्यता आहे का तुम्हाला? या या या, ती बी राव पुढं पळतय ती बी.
कुठला महिना आहे राव? अहो ह्याचा कलर कसला? ह्याला दोन काय दहा हजार दिलाच आहे. ह्याचा कलर कुठे लागलाय?
काय काय मग केवढ्याला चालतोय बोला?
द्या की दोन एक हजाराला.
किती?
दोन एक हजाराला.
दोन हजारला काय मिळतं का राव? दहा हजाराची वस्तू दोन हजारला मागताय म्हणल्यावर कसं काय?
अहो कुठला महिना? श्रावण महिन्यात मागतोय तुम्हाला.
काय तुम्ही व्यापारी का नेहमी घेताय म्हणून बरं राव, तुम्ही वाढून मागताय काय हे?
पुढच्या महिन्यात बघितलं असतं की. वाढून नाही राव, ह्या महिन्यात असंच मागतो आम्ही.
या महिन्यात असा तर कशाला न्यायचंय तुम्हाला?
आमचं मेवण्याचा जागरा नाही ना.
या महिन्यात जागरण असतं का राव?
साडू पण आलाय घरी.
कुठं साडू?
घरी येऊन बस. हा
साडूची मेहुणीची काळजी लागली का?
आता काय त्याने एकदा हे केलंय ना आपल्याला दिलत बोकाड, म्हणून त्याला माघार द्यायचा आहे.
बर, पण ह्या महिन्यात ती खाते ती का?
ह्या महिन्यात कुठलं, पुढच्या महिन्यात.
हो, आला आता नेऊन ठेवायचे काय?
हा
बर बोला, कमी जास्त करून टाकतो देऊन जाऊ द्या. किती चालतंय तुम्हाला?
द्या दोन हजारलाच.
किती?
अहो बर तीन हजार देतो आता.
बारकं पिल्लूराव मिळतंय साडेतीन हजाराला, तीन हजारला. पंधरा किलोचं बोकाड सातशे रुपयांनी हिशोब करा मटणात किती झालं?
ते कशाला हिशेब करताय तुम्ही? आम्ही घरी जाऊन हिशेब करणार, तुम्ही कशाला हिशेब करताय?
बर, मग आता तुमच्या अंदाजाने किती भरेल ही?
ह्याच्या गाव. हा
अंदाजाने किती भरेल?
काय आमच्या नशिबानं भरल ते भरल घरी दिसतोय. ह्याचा कलर आहे सावळा.
अहो बोकड काळच लागतं न्यायचं म्हणल्यावर.
अहो नाही तात्या, आमच्या तिकडं वेगळंच लागतं या.
हा ब्रेड माणसांना चालत नाही.
अहो आम्ही माळशिरस तालुक्यातला आहे.
कुठे ही बिटलचं चांगलं बोकाड व्यवस्थित शेअर लावून ह्या पळाय तापाय कशा पापाचा गाडा.
तात्या स्वस्ता द्या तात्या.
बर केवढ्याला चालतंय बोला?
आता पाच हजाराला मागितलंय, द्या पाच हजाराला.
किती? ए पाच हजाराला राव कुठं काय असं हे होतं का यावर?
तुमच्या मनात द्यायचं असं द्या.
नेहमी बाजार फिरताय म्हणून बरं या.
अहो आमच्या दारात दहा की बोकड, पण असलंच न्यायचं आहे ना एक बोकड त्या मेहुण्याला पाहिजे.
बर
साडू पण आलाय बरं का, म्हणून तर तुम्हाला सांगतोय द्या पाच हजार लावू द्या.
बर जाऊ द्या, तुमचं राहू द्या माझं राहू द्या, जाऊ द्या आता शंभर कमी द्या.
काय राव तात्या तुम्ही काय राव, आम्हाला काय ओळख नाही पण आता गेल्या बारीने दोन बोकडं नेले ते की तुमच्यात ना.
कसं? बर तुमचं जे एक बोला काय असेल ते जाऊ द्या आता शेवट.
द्या आता शेवट पाचलाच म्हणलंय तुम्हाला.
कितला?
पाचला.
हे किती राव मटण किती पडेल? पाच हजार काय येतंय का राव?
काय तुम्हाला एक किलो मटण द्यायला त्याचं बोकडाचं?
कशाच? तुम्ही चालवलंय जागरणला आणि त्यातनं किलोभर कसं काय माघारायचं आणखी?
त्यात ना आम्ही काय तर करू का साडेसहा हजार रुपयाला द्या.
बर
आता तुम्हाला रोखच पन्नास रुपये देतो आणि शुक्रवारी राहिलं सगळं देतो.
हा, अहो बाजार गुरुवारी
अहो लोणंदचा बाजार आहे आता शुक्रवारी.
मग तेच की. बर
इकडे की तुम्हाला पैसे संध्याकाळी.
असं का?
हम्म.
बांगल्याचे एवढं मोठं काम धरले पन्नास रुपये देताय, हे काय मान्यता आहे का?
अहो शुक्रवार तुमच्या हातात पैसे आहेत की, आम्हाला इकाय तर पाहिजे ना पुढं.
कुठे? नाही नाही, शुक्रवारी कशात तुमचा काय विश्वास आहे राव?
अहो तात्या, अहो शुक्रवारी संध्याकाळी तुम्हाला पोचायचे पैसे.
हा. कवा?
अहो सातला.
नाही नाही, रोख पैसे द्या राव, रोख शिवाय नाही जमायचे.
अहो आता पन्नास देतो तात्या.
बर, आता काय डोकं चालना, बघतो घरच्याच विचार घेऊन. आता उधार द्यायचं का कसं काय?
कशाला विचार करताय तुमच्या हातात सगळं? काय करताय विचारताय?
कुठलं माझ्या हातात आहे तवा? नाही नाही, घरच्याच विचार घेऊन सांगतो तुम्हाला उधार द्यायचं कसं काय.
हा,
आणि रोख पैसे असले द्या पैसे बरं आणि जाऊ दे आता.
अहो आता पन्नास देतो म्हणले, आता देतो म्हणला तुम्ही
एवढा आपला व्यवहार झाला सगळा
साडेसहा हजाराला.
असं वय.
आता पन्नास देतो, शुक्रवारी तुम्हाला द्यायचं ठरलंय की.
बर, शुक्रवारी सर.
आम्ही बाजार म्हणलो तुम्हाला पैसे.
नाही नाही, शुक्रवारी गॅरंटी ना पण एक व्यवहार केला की पुन्हा दहा व्यवहार होणार तुमच्याशी.
हा शंभर टक्के. सोडा त्याला आता, सोडा त्या गावात.
हा हा, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.